संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, संत तोची जाणा जगी. लोभ अहंता नये मना, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा, जगी विरक्त तोची जाणा, संत तोची जाणा जगी. इह परलोकी आहे सुखी, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, ज्याचे मुखी, संत तोची जाणा जगी. मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी, संत तोची जाणा जगी.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण चौथा ताटीचा अभंग बघणार आहोत. संत तोची जाण जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा, इहपरलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. साधू संत म्हणून या जगात ज्याला निर्देशित करायचे त्याच्या अंगी दया, क्षमा इत्यादी गुणविशेष स्वाभाविकपणेच असतात. या संतपदाची प्राप्ती तेव्हाच होईल जेव्हा माणूस निरुपाधिक आणि विरक्त अशा अवस्थेत जाईल. म्हणून मुक्ताई म्हणते, संत तोची जाण जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. ही विरक्ती साधणे महाकर्म कठीण आहे आणि त्यासाठी लोभ, अहंता, अहंकार या विकारांचा निरास झाला पाहिजे, तरच विरक्तपणाची प्राप्ती होईल. म्हणून मुक्ताई म्हणते, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. ज्याच्या अंगी दया क्षमा आहे आणि ज्याने लोभ, अहंकार यांचा त्याग केला आहे अशा विरक्त संताला सुखाचीच प्राप्ती होणार. असा संत इहलोकी सुखी राहतो. याचा अर्थ त्याला सर्वत्र सुख येऊन भेटणार किंवा त्याच्या आयुष्यात दुःखाचे प्रसंग येणारच नाहीत असे नाही, तर तो केव्हाही, कुठेही, कोणत्याही परिस्थितीत सुखपूर्ण मानसिक अवस्थेत राहू शकतो. दैनंदिन जीवनात अनेक प्रसंग असे येतात की ज्यावेळी सामान्य माणूस हा विचलित होतो, दुःखी होतो. पण विरक्त संत अशा प्रकारे विचलित होत नाहीत, विकारवश होत नाहीत. त्यामुळं ते नित्य सुखी असतात. देहावस्थेत लौकिकात वावरतानाही आपले मन त्या सर्वांमधून काढून परतत्वाचे ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न विरक्त मनुष्य करतो. त्यासाठी चित्तशुद्धी, निरुपाधिक अवस्था, आत्मज्ञान प्राप्ती अशा साधनांची जोपासना करणे हे आवश्यक ठरते. आणि अशा संतांच्या मुखातून उच्चार व्हावयाचा तो शुद्ध ज्ञानाचाच. म्हणूनच मुक्ताई म्हणते, इहपरलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. अशा संतांचे नुसते बोलणेच नव्हे तर वागणे सुद्धा शुद्ध ज्ञान म्हणजे आचार विचारांची शुद्धता प्रकट करणारे असते आणि त्यांनाच ऐहिक आणि पारलौकिक अशा ज्ञानकक्षा सुखाने अनुभवता येतात.
इहपरलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. आणि पुढे मुक्ताई म्हणते, मिथ्या कल्पना मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मान अपमान, स्वाभिमान दुखावला जाणे, अहमन्यतेला धक्का पोहोचणे यासारख्या मिथ्या कल्पना सोडून दिल्या पाहिजेत, तरच विकाररहित शुद्ध ज्ञानाची अवस्था प्राप्त होऊ शकेल आणि मग शाश्वत सुखाची प्राप्ती होऊ शकेल. असे सांगून मुक्ताई आर्जवपूर्वक ज्ञानदेवांना सांगत आहे, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले, मग तो भोगी सुख आपुले आपणची. ब्रह्मीचे स्वराज्य, किती छान उपमा आहे बघा. उपभोग वृत्तीचा पूर्ण उपशम झाल्याशिवाय स्वराज्य मिळत नाही. स्वराज्य म्हणजे स्वचे राज्य, आणि हे उपभोगमय नसतं तर ज्ञानमय असतं. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, मज अंतरीचा जाणोनिया भाव, पूर्ण करी देव मनोरथ, आता मज लागी काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. अंतर्बाह्य झाले देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. स्वामी म्हणे सुख भोगिता अमूप, झाला सुखरूप आपे आप. हे खरं सुखी होणं आहे आणि हे सुखी होणं हे आपोआप घडवतं, आपोआप घडतं, कारण ते आत्मानंदामध्ये रत झालेले असतात. आपण प्रत्येकजण सुखी होण्यासाठीच धडपड करत आहोत, पण त्यासाठी दैवी गुण अंगीकारले पाहिजेत. या अभंगामध्ये मुक्ताईने दया आणि क्षमा हे दैवी गुण सांगितले आहेत. आपण सर्व भूतमात्रांप्रती दयाभाव ठेवायला हवा. माऊलींनी म्हटलेलं आहे, आता दया ते ऐसी पूर्ण चंद्रिका जैसी, निवविता न कडसी साने थोर. कशी दया असायला हवी? तर ही दया दाखवताना हा लहान, हा मोठा, हा श्रेष्ठ, हा कनिष्ठ अशा प्रकारची दया न दाखवता, हा विचार न करता दया दाखवता यायला हवी. आणि क्षमा कशी असायला हवी? तर ती अनाक्रोश क्षमा असायला हवी. पुढं माऊली म्हणतात, आता सर्वही सहातिया गरिमा, गर्वा न ये तेची क्षमा, जैसे देह वाहोनी रोमा वाहणे नेणे. जे क्षमा करताना आपण सहन करतो या मोठेपणाच्या विचाराने क्षमा नसावी. लोभ, अहंकार हे तर आसुरी गुण आहेत. माऊलींनीच म्हटलेलं आहे, ऐसा मान्यतेचा पुष्ट गंडू, तो अभिमानी परमलंडू, रौरवाचा रूढू मार्गुची तोहा.
ज्यांना मान्यतेचा ताठा आहे, अभिमान आहे, जो उन्मत्त आहे तो नरकाला जाण्याचा मार्ग आहे असे समजावे, असे स्पष्टपणे माऊली म्हणतात. तेव्हा आपणही आपल्यामध्ये बदल करण्याचा या निमित्तानं प्रयत्न करूया आणि दैवी गुण हे आमच्यामध्ये जास्तीत जास्त कसे येतील, आसुरी गुण आमच्यामधून कसे जातील, हा प्रयत्न आपण करूया. आज इथंच थांबते. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित.